नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, घरकुल योजना 2025ची गावानुसार यादी जाहीर झालेली आहे आणि ही यादी आपल्याला ऑनलाईन पद्धतीने सुद्धा पाहता येणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण घरकुल योजना 2025ची गावानुसार यादी कशी चेक करायची, तुमचं नाव या यादीमध्ये आहे किंवा नाही याविषयी A to Z माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला गुगलवरती यायचं आहे. गुगलवरती तुम्हाला टाईप करायचं आहे PMAYG. हे टाईप केल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर पहिलीच लिंक तुम्हाला दिसणार आहे. या पहिल्याच लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर नवीन पेज ओपन होणार आहे. या पेजवरती आल्यानंतर तुम्हाला उजव्या साईडला एक ऑप्शन दिसतो, तीन रेषा दिसतात, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला खाली थोडंसं यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे आवास सॉफ्ट म्हणून एक ऑप्शन दिसतोय, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर पुन्हा त्या आवास सॉफ्टच्या खाली अनेक ऑप्शन ओपन होतील, data entry, report, FTO tracking वगैरे सगळ्या सगळ्या गोष्टी. तर यापैकी रिपोर्ट म्हणून जो ऑप्शन दिसतो यावरती आपल्याला क्लिक करायचं. त्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. पूर्ण खाली आल्यानंतर इथे एक ऑप्शन दिसतोय बेनिफिशियरी डिटेल्स ऑफ व्हेरिफिकेशन, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर नवीन पेज ओपन होणार आहे. या नवीन पेजच्या ठिकाणी आपल्याला सिलेक्शन फिल्टर या ठिकाणी दिसणार आहे. या ठिकाणी पहिलाच ऑप्शन तुम्हाला जो दिसतोय स्टेट तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी सिलेक्ट स्टेटमध्ये आपल्याला आपला महाराष्ट्र आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. महाराष्ट्र कुठे दिसतोय, महाराष्ट्र आपण सिलेक्ट करायचा. त्यानंतर पुन्हा या ठिकाणी तुम्हाला डिस्ट्रिक्ट, तुमचा जो जिल्हा आहे हा जिल्हा तुम्हाला सिलेक्ट करायला येणार आहे. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी तुमचं तालुका तुम्हाला सिलेक्ट करायला येणार आहे. तालुका सिलेक्ट केल्यानंतर पुढच्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुमच्या ग्रामपंचायत तुम्हाला निवडायला येतील. ग्रामपंचायत कदाचित तुमचं गावसुद्धा येणार आहे. यापैकी कोणतंही एक गाव तुम्ही या ठिकाणी घ्यायचं आहे. मी एखादा कोणताही एक गाव, समजा हा एक गाव घेतला. त्यानंतर पुन्हा पुढच्या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला ज्या वर्षाची लिस्ट पाहायची आहे ते वर्ष तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी 2024-25ची आपल्याला लिस्ट बघायची आहे, तर या लिस्टवरती मी क्लिक करतोय. त्यानंतर पुन्हा एक तुम्हाला ऑप्शन दिसेल. या ऑप्शनवरती तुम्हाला तुमची जी योजना आहे ही योजना सिलेक्ट करायची आहे. समजा आता इथे बघा पहिलंच ऑप्शन दिलं आहे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण किंवा जय न्यू कन्स्ट्रक्शन वगैरे दिसतात, किंवा इथे समजा रमाई आवास योजना असेल, मोदी आवास, त्याचबरोबर मुख्यमंत्री ग्रामीण आवास सहायता योजना वगैरे असेल, मुख्यमंत्री आवास योजना ग्रामीण वगैरे असेल, अशा अनेक गोष्टी तुम्हाला या ठिकाणी दिसतील. प्रधानमंत्री आवास योजना दिसेल, प्राधी आवास योजना दिसेल. यापैकी तुम्हाला ज्या योजनेमध्ये, ज्या घरकुल योजनेमध्ये तुमचं नाव आहे हे बघायचं असेल तर त्या कोणत्याही एका योजनेवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. मी या ठिकाणी पहिला एक अंदाजे तुम्हाला दाखवून देतो की या ठिकाणी मी पहिल्या ऑप्शनवरती क्लिक करतो. पहिल्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला 11 आणि 50 यांची बेरीज करायची आहे. ही बेरीज तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. मी या ठिकाणी टाकून घेतो आणि इथे सबमिट बटन दिलं, या सबमिट बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण यादी तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. या ठिकाणी तुमचं नावसुद्धा या तुम्हाला ठिकाणी दिसणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला कोणत्या योजनेतून लाभ मिळालेला आहे या योजनेचं नावसुद्धा या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला ही लिस्ट या ठिकाणी चेक करता येणार आहे. तुम्ही इथे एक ऑप्शन दिला आहे एक्सेल, डाउनलोड एक्सेल किंवा डाउनलोड PDF, यापैकी कोणत्याही स्वरूपात तुम्ही ही PDF download करू शकता. तुम्हाला योजना जर चेंज करायची असेल तर तुम्हाला या ठिकाणी यायचं आहे, योजना कोणतीही चेंज करायची, त्यापैकी कोणतीही योजना सिलेक्ट करायची आणि तुमचं नाव या ठिकाणी शोधायचं आहे. समजा तुम्हाला डाउनलोड करायचं असेल तर इथे डाउनलोड PDFवरती क्लिक करायचं. या ठिकाणी तुम्हाला PDF download करायला येणार आहे. ही PDF download करून घ्यायची आणि या ठिकाणी तुम्हाला पुन्हा संपूर्ण डिटेलमध्ये माहिती या ठिकाणी दिसणार आहे. या ठिकाणी तुमचं नाव तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. त्याचबरोबर तुमचं फॉर्म कधी सबमिट झाला आहे, कधी भरला आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. किती अमाऊंट तुमचं सिलेक्शन झालेलं आहे, किती अमाऊंट तुम्हाला मिळालेले आहे आत्ता, या सगळ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. कदाचित तुमचं नाव नसेल पण तुमच्या गावामध्ये कोणकोणत्या लोकांना घरकुल मंजूर झालेला आहे, कोणत्या योजनेच्या अंडर त्यांना घरकुलाचा लाभ दिला गेलेला आहे, त्यांना किती पैसे आत्तापर्यंत भेटलेले आहेत आणि किती पैसे तुम्हाला येणार आहेत, या संपूर्ण गोष्टी तुम्हाला या ठिकाणी चेक करता येणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो 2025ची घरकुल यादी ऑनलाईन पद्धतीने अपडेट झालेली आहे. ती कशी चेक करायची, त्याची PDF file कशी डाउनलोड करायची याविषयी आपण A to Z माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतली आहे. ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असल्या कारणाने सर्व नागरिकांपर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.